पालघर जिल्ह्यामध्ये आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास जवळजवळ अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला आणि या पावसामध्ये मोठ्या प्रमाणावर अनेक भागात नुकसान देखील झाल्याची माहिती समोर येते. आपण आहोत आता पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कोचाई या ग्रामपंचायत हद्दीमध्ये, ज्या ठिकाणी जवळजवळ 30 ते 32 घरांचे नुकसान जे आहे ते झाल्याची माहिती समोर येते. आपण आहोत आता ज्या घराचं नुकसान झालंय त्या घराचं आपण पाहू शकतो की समोरच हा पत्र्यांचा खच जो आहे तो या ठिकाणी पडलेला पाहायला मिळतो. तर या घराच्या जवळजवळ संपूर्णतः पत्रे जे आहेत ते उडालेले आहेत आणि गारांचा पाऊस देखील या भागामध्ये प्रथमतःच झालेला आहे आणि याचा अनुभव देखील या गावातील लोकांनी घेतला आहे. वादळी वाऱ्यामुळे जर पाहिलं तर या घराची पूर्णतः नासधूस झालेली पाहायला मिळते. एकूण पूर्ण छप्पर जे आहे ते छप्पर देखील या ठिकाणी उडाले आणि यामुळे घरातील भात असो, धान्य असो, किचनमधील सामान असो, इलेक्ट्रिक सामान असो, हे सगळं इतरत्र पडलेलं पाहायला मिळतं आणि भिजलेलं देखील पाहायला मिळतं. आपल्यासोबत आता या घराचे स्वतः जे मालक आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नक्की या ठिकाणी कशी परिस्थितीने पाऊस जो झालाय तो आणि त्यावेळी नेमकं काय घडलं याची माहिती आपण घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही, या ठिकाणी किती वाजता पाऊस झाला आणि अचानक काय झालं?
दुपारी सुमारे 2च्या टायमाला 2 वाजून 20 मिनटं साधारण झाली होते, तेव्हा आम्ही घरात काम करत होतो. काम करत असताना अचानक असा वादळ आला आणि एवढा जोरात आला, मी पहिल्यांदा असा बघितला, खूप जोराचा आला आणि आमच्या घराचे पत्रे वगैरे सर्व उडून बाहेर तिकडे रस्त्याच्या साईडला नेऊन टाकले आणि किचन किंवा भात सर्व भरपूर वस्तूंचे आमची खूप नुकसान झाले आहे.
किती घरांच्या जवळजवळ या भागामध्ये नुकसान झालेलं असेल?
साधारणतः आम्ही घराच्या बाहेर निघालो तर 30-32 घरं दिसले आम्हाला. असं जवळजवळ घरं भरपूर भरपूर दुकानांची किंवा घरांची असं पत्रे उडवून असे दिली हवेने.
या भागामध्ये आजपर्यंत कधीही गारांचा पाऊस देखील झालेला नव्हता. आज या वर्षी प्रथमतः हा गारांचा पाऊस या ठिकाणी झाला. काय सांगाल, यापूर्वी कधी तुम्ही पाहिलं होतं का या ठिकाणी?
मी आता साधारण म्हणजे मला वर्ष झालं 30-32 वर्ष झाले असतील मला. मी ह्या पहिल्यांदा असा हवा पण बघितला आणि असं गारपीट जे पडतात हे पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितलं मी.
नक्कीच जर आपण त्यांच्याकडून माहिती घेतल्यानुसार समजतंय की या भागामध्ये जो झाला आहे तो गारपिटीसारखा पाऊस जो आहे हा प्रथमच या भागामध्ये झाला आणि त्यामुळे अनेक घरांची नुकसान देखील झाले. तर 30 ते 32 घरांचं मोठ्या प्रमाणावर छप्पर उडून नुकसान देखील झाल्याची माहिती आता त्यांच्याकडून आपल्याला समजलेली आहे. बघूया आता यापुढे शासन या ठिकाणी काय मदत करते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. LIVE BHARATसाठी प्रवीण चव्हाण, पालघर.